वडार समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण आणि जातीच्या दाखल्यासाठी असणारी अट शिथिल करण्याची मागणी अखिल महाराष्ट्र वडार समाज संघटनेने जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांच्याकडे केली आहे. पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष Dayanand irkal यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांना निवेदन देऊन वडार समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण तसेच जातीचा दाखल्यासाठी आवश्यक असणारी सन 1961ची पुराव्यासाठीची जाचक अट शिथिल करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
अखिल महाराष्ट्र वडार समाज संघटनेच्या माध्यमातून मी आज पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष Dayanand irkal आज या ठिकाणी आम्ही वडार समाजाच्या आरक्षणासंदर्भात आणि जातीच्या दाखल्यासंदर्भात निवेदन दिलं आहे. वडार समाज हा भारतामध्ये काही राज्यांमध्ये SCमध्ये मोडतो, काही ठिकाणी STमध्ये मोडतो, परंतु महाराष्ट्र एक असं राज्य आहे की ज्या ठिकाणी आम्हाला VJNTमध्ये मोडलं जातं, त्याच्यामुळं आमच्या मुलांना शिक्षणापासून आमचा हा समाज वंचित आहे. वडार समाज हा वास्तविक पाहता ज्या ठिकाणी दगड फोडायचा व्यवसाय त्या ठिकाणी वास्तव्य करत असतो, ज्या ठिकाणी खड्डे खणण्याचं काम, ज्या ठिकाणी बांधकाम करायचं काम, अशा ठिकाणी वास्तव्य असल्यामुळे आमच्याकडे 1961चा पुरावा नाही आहे. 2008चा जो GR होता आघाडी सरकारचा, तो 2012मध्ये तो GR बंद झाल्यामुळं मुलांना जातीचे दाखले मिळत नाही आहेत आणि जातीचे दाखले नसल्यामुळं त्या मुलांना उच्च शिक्षण घेण्यापासून या तिथे वंचित राहावं लागतं. म्हणून या मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी, त्यांना शिक्षणासाठी जातीचा दाखला हा विषय महत्त्वाचा आहे. तो जातीचा दाखला 2008चा GR पुन्हा लागू करण्यात यावा. त्याच्यामध्ये थोडं सुधारितपणे असं करावं की जेणेकरून ग्रामीण भागापुरता हा GR होता तो शहरी भागाला देखील लागू व्हावा आणि केवळ वडार समाजापुरता हा विषय मर्यादित नसून भटक्या जमातीतल्या 42 जातींना याचा उपयोग होणार आहे. म्हणून आम्ही शासनाकडे ही मागणी करणार आहोत. आम्ही या ठिकाणी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये असे वडार जागर रॅलीकडून प्रत्येक कलेक्टरना हे निवेदन दिलेलं आहे.